नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज आळूच्या वड्या बनवणार आहे. तर ही शेतातून आळूची पानं आणलेली ती ह्याची देठं काढली आणि स्वच्छ आळूची पानं मी धुवून घेतली ती. तर आपण आता ह्या वड्यासाठी आपण बेसन तिंबून घेऊया. एक वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. त्यात थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे, ते मी टाकून घेते. चवीनुसार आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. एक चमचा ओवा आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. थोडीशी हळद घातली आणि चवीपुरतं आपल्याला मीठ वापरायचं आहे. जर थोडंसं पाणी ओतून आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. आळूची पानं जर चरचरत असेल तर ह्यात लिंबू पिळा, नाहीतर लिंबू नाही पिळलं तरी चालतंय. तर छान असं मी बेसन तिंबून घेतले. आपण आळूची पानं घेऊया. तोपर्यंत तेल तापायला पण ठेवते. तेल पण तापते, आपण बेसन लावून घेऊस तो. थोडा वेळ चमच्यानं तिंबून घेतले, नंतर हातानं छान असं मिक्स करून घ्यायला लागले. छान असं आपल्याला आळूच्या पानाला बेसन लावून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही लावायचं आणि लय कमी पण नाही लावायचं. अशा पद्धतीने आता सगळ्या आळूच्या पानाला आपण बेसन लावून घेऊया तेल तापेपर्यंत. तर बघा, सगळ्या आळूच्या पानाला मी बेसन लावून घेतलेलं आहे. तर आमची समृद्धी कसा व्हिडिओ काढते बघा. चला काढा व्हिडिओ. मी आता ही आळूची पानं तेलात टाकून घेते. तेल पण छान असं तापलेलं आहे. तर बघा, दोन्ही साईडनं छान अशा मी आळूच्या वड्या तळल्या, त्या एकदम कुरकुरीत असं तळून घेतलेलं आहे. तर एका ताटामध्ये आता ह्या वड्या काढून घेते. वरे बाळा, आळूची पानं तळलीत मी, आळूच्या वड्या केल्या त्या. तर बघा, अशा प्रकारे सगळे आळूची पानं मी तळून घेतले ती. सगळे एका ताटामध्ये छान अशा कुरकुरीत वड्या मी बनवले त्या. तर न उकडता न टेन्शन घेता पण झटपटीत अशा आळूच्या वड्या मी बनवल्या त्या. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.